घोडा मत विकतोय आणि म्हणून सामाजिक न्याय संपत चाललाय. तुम्हाला दिलेला हक्क सुद्धा तुम्हाला मिळायला तयार नाही. त्या नेत्याच्या पाठीमागे पळायचं, पण का पळायचं? विकू नका, झुकू नका. अरे आम्ही आहेत नाही तर उभा. कोण माहिती लाल इथं जन्माला तुमच्या केसाला टच करायला इथं दीपक केदार पॅन्थर उभा आहे आणि सामाजिक न्यायाच्या माध्यमातून सांगायला आलोय. हा भाषण फक्त किनीसाठी नाही, हे लाईव्ह चालू असल्यामुळे राज्यात बोलतोय, राज्याला मी इशारा देतोय की बेट्या हो, रमाईचा स्मृती दिन आहे. आता जर मला कुठून फोन आला की घरकुलात पैसे घेतले, त्याचा व्हिडिओ काढून ठोकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा हा पॅन्थर देतोय. बाद झाले तुमचे नाटक. राज्य सरकारला सांगतोय, परवा दिवशी तीनशे पस्तीस कोटी आदिवासींचे आमच्या भिल्ल समाजाचे तुम्ही लाडल्या बहीण वळवले. आठ दिवसापूर्वी चारशे बारा कोटी वळवले आणि बजेटमध्ये आठ हजार कोटी कमी केले. जर लवकरात लवकर अर्थमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हजार कोटी जर परत दिले नाही तर महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करून टाकू, हा इशारा सुद्धा पॅन्थरच्या माध्यमातून मी देतोय.